अरे रे रे रे, काय खरं नाही हो माय मग. काय सांगता मी, सून भेटली माय मले. बापान आणि माय बापान काही शिकवलं का नाही इले काही काम धंद्याचं? पण एक एक काम सांगाच लागते निले. पाय कशी टीव्ही पाहती.
अरे आई अलीकडे आता बोलती इले मायबीन, कायच करावं आता.
ओ मॅडम, अहो काय आणू का तुम्हाला? पाणी गिनी आणू का? दमले असाल टीव्ही पाहू. माय बाई, सासूबाई आल्या वाटतं बापा, आता बोलतात बाई मले. काय झालं आता? बर बर. आणि नेमकीच बसली बा मी, नेमकीच भांडी धुवून आली ना. भांडी धुतली आणि ते खरकट पाणी कोण नेऊन टाकाल? आ? का बंद सांगाच लागते माय तुले? काय शिकवलं का नाही घरच्या आहे ना? तू बिन रे काय बोलत आहे तुले, टर भेटू ना बायकोचा बैल.
मी भेटतो काय तिले? पाय बरं आता कशी आवाजात भेटी. ऐ काय वा, जरा ऐकत नाही आईचं. ती बिचारी किती काम करते. पाय बरं आई कशी भेली तर. चल वय काम कर तिकडे जाऊन. आई तू म्हणती वा, पण लय धाकात ठेवली मी बायको आपली. ठर भेटी मले. मग मी म्हणलं तसंच ऐकती. बापा रे, फुगारा तर काही फुगेले आता तो बापो, पायच कामच नाही आता. अहो काय चालू आहे?
मपला ऐकायचं नाही तर मग लग्नच कशाला केलं मपले संग? चालले मोठे तोंड असून बोलतात तिथं. किती काम करते मी दिवसभर, मार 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 मार. एखादी पोरगी असती तर राहील नसती इथं, समजलं का?
अहो माय, तो पाय पडू का? ते आई देखत बोलणं लागते ना, तिचे देखत जसं तुला धाव धाव केलं की कसं तिले चांगलं वाटते. म्हणजे कसं बा पोराच्या ऐकण्यातले आपली पोरगा बिन आपलं ऐकते. आता इकडे मी भांडे धुऊ का ते? जाऊ दे, मी धुतो ते खरकट भांडे गिंडे राहिले काय तर मी करतो ते, जाऊ दे तिकडे. पाय दाबू का तुपले? पाय बिन पडतो बाबा. पण कसं आहे तिकडे मला दाखवून लागत असते की बायको किती धाका देत.
ते काय सांगायचं नाही मला. मी पहिले आता इथं राहत नाही बरं. मी चालली बाई माया घरी.
अहो काय होते, मी पाय पडू का तुपले आता? चाल बरं शॉपिंगला जाऊ आपण, साडे गिडे घेऊ मस्त. तुला काय आणायचं रोज चॉकलेट गिकलेट आणा जाईल मी.
काय शॉपिंगले का? माय बाई, चला ना बापा मग.
पण तुला एक मी गोष्ट सांगतो, आई देखत तुझ्यावर मी खिस जाईल, तू ऐकून घे हा. हो म्हणजे तिला वाटते की बा याची बायको याची धाका दे, म्हणजे तेवढं तिला चांगलं वाटते, मग तू भांडणं व्हायचं काम नाही, समजलं का? म्हणजे जसं दोन्ही पार्ट्या सांभाळायला लागतात मला, मॅनेजमेंट बंद सांभाळायला लागत भाऊ, तुम्हाला काय माहिती?
बर बर बर, चालते चालते. काय गुणी मा नवरा आहे माय, हुशारच आहे बाई, दोन्ही पार्ट्या सांभाळते, बरोबर आहे हो. आता मस्त शॉपिंग करू आपण, मस्त नव्या नव्या साड्या घेऊ मागाच्या, दागिने काय हे काय. माय मा लय गुणाचा नवरा आहे माय, घेऊन देता ना मग. मग एवढे भांडे बिन धुवा ना आता.
बर बर धुतो ना बाबा, फक्त आईवर लक्ष ठेव बरं, डबल वांदे व्हायचे मग. हो.